जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी रेखा. मंडळी, आपल्यावर विश्वास कोणी करो की नको करो, पण आपण आपल्यावर विश्वास नक्कीच केला पाहिजे. आपण एखादं काम करायला घेतलं त्यावर लोकांना भरोसा असो किंवा नसो की आपण हे काम पूर्ण करू शकतो. आपला आपल्यावर भरोसा नक्कीच असला पाहिजे की आपण हे काम पूर्ण करू शकतो, आपण हे काम करू शकतो. आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करतो तेव्हा स्वतःवर विश्वास करायला शिकतो. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करू शकत नाही ना, तेव्हा स्वतःवर विश्वासही नाही करू शकत. दुनिया आपल्यावर प्रेम करो की नको, पण आपण स्वतःवर प्रेम नक्कीच केलं पाहिजे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, स्वतःवर प्रेम करणे, विश्वास करणे म्हणजे काय करणे? पण हेच मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे. तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. स्वतःचा आदर करणे, इज्जत करणे, स्वतःवर प्रेम करणे यासाठी तुम्हाला पाच नियम सांगणार आहे. हे पाच नियम तुम्ही फॉलो केले की तुम्हाला आपोआप समजेल स्वतःची इज्जत कशी करणे, स्वतःचा आदर कसे करणे, स्वतःवर प्रेम कसे करणे. नियम पहिला, स्वतःला जास्तीत जास्त जाणून घ्यायचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःला जाणून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वतःमधलं टॅलेंट समजणार नाही. तोपर्यंत तुम्हाला असं समजणार नाही की आपण जगापेक्षा किती वेगळे आहोत. स्वतःमधलं टॅलेंट शोधा आणि आयुष्यात तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे हे शोधून काढा. तर हे सगळं करण्यासाठी थोडा वेळ लागेल, कारण आपण स्वतःसाठी कधी विचारच करत नसतो. आपल्याला सगळं दुसऱ्याचंच पडलेलं असतं. स्वतःबद्दल विचार करणं, स्वतःला काय हवं आहे काय नको याबद्दल आपण कधी विचारच करत नाही. त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी नक्की करा. तुम्हाला जे आवडतं, जी लोक आवडतात, गाणी आवडतात, काय पुस्तक आवडतात, लिहायला आवडतं का, आणखी काय काय तुम्हाला आवडते ते लिहून काढा. त्याची एक तुम्ही यादी बनवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल यापैकी आपल्यासाठी काय महत्वाचं आहे. त्यामध्ये अजून एक गोष्ट नक्की करा, जे तुम्ही कधीही केलं नाही अशा गोष्टी करा. जसं डान्स, तुम्हाला डान्स आवडत नसेल, डान्स तुम्ही कधी केला नसेल तो करून बघा. गाणी बोलणे, गाणी बोलणं तुम्हाला आवडत नसेल, गाणी कधी तुम्ही बोलत नसाल तर गाणी बोलून बघा. अशा अनेक गोष्टी तुम्ही कधीही न केल्या असतील त्या करून बघा. म्हणजे तुम्ही स्वतःला आणखीन जाणून घ्याल की तुम्हाला काय आवडतं काय नाही, तुमचा आनंद कशामध्ये आहे, हे तुम्ही स्वतःबद्दल नक्की जाणून घ्याल. नियम दुसरा, स्वतःला माफ करायला शिका. आयुष्यात तुमच्याकडून काही चुका घडल्या असतील तर त्या माफ करून टाका. आपल्याकडून झालेल्या चुकीवर आपल्याला स्वतःला माफ करता आलं पाहिजे. माणूस म्हटलं की तो चुकणारच, त्याच्या हातून चुकी घडणारच. आपण काही देव नाही, देवाच्या हातूनही कधी कधी चूक होते.
म्हणून आपल्याकडून काही चुकी झाली असेल तर स्वतःला माफ करा. गरजेचं असेल तर समोरच्याची माफी मागा आणि झालेल्या चुकीतून काहीतरी शिका. नियम तिसरा, स्वतःला जसं आहे तसं स्वीकारा. नाहीतर आपल्याला काय सवय असते माहिती आहे का, दुसऱ्याला बघून आपल्याला खूप छान वाटतं. अरे त्याचे केस किती छान आहेत, ती किती गोरी आहे, तिची त्वचा किती छान आहे, हे दुसऱ्याला बघून आपल्याला नेहमी असं वाटत राहतं आणि आपल्याला स्वतःला आपण नेहमी कोसत राहतो. माझे केसच असे, मी उंचीलाच कमी आहे, मी बुटकाच आहे, माझी त्वचा काळपटच आहे, मी काळाच आहे. म्हणून आपण स्वतःचा आदरच करत नाही, स्वतःवर प्रेम करत नाही. या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपण स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. देवाने आपल्याला जसं दिलंय तसं स्वीकारलं पाहिजे. हा, आयुष्यात काही गोष्टी बदलण्यासारख्या असतील तर त्या बदलणे गरजेचे आहेत, ते नक्की बदला. पण ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याला जसं आहे तसं स्वीकारा आणि स्वतःवर प्रेम करायला शिका. या जगात कोणीही परफेक्ट नसतं, प्रत्येकामध्ये काही ना काही नक्कीच कमी असते. म्हणून सांगते, स्वतःला जसे आहे तसे स्वीकारून स्वतःवर फोकस करणे हेच आनंदाचं सगळ्यात मोठं रहस्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जगात प्रत्येकामध्ये एक विशेष गुण देवाने दिलेला असतो, कारण या जगात प्रत्येक जण स्पेशल असतो. नियम चौथा, जळकुटपणा, लोभ, ईर्ष्या या शत्रूपासून नेहमी लांब राहा. जेव्हा आपल्या मनामध्ये जळकुटपणा, ईर्ष्या, लोभ निर्माण होतो तेव्हा आपण आपले दुश्मन बनतो, आपण आपलाच तिरस्कार करतो. समोरच्याला बघून आपल्याला नेहमी असं वाटतं, मग त्याचं आयुष्य किती सुंदर आहे, तो आयुष्यात किती एन्जॉय करतो, त्याच्याकडे किती पैसा आहे, तो किती शॉपिंग करतो, तो किती काय काय करतो. म्हणून आपण स्वतःला कोसत राहतो. आपलं आयुष्य काय आहे, आपण आपल्या आयुष्यात काहीच करत नाही, आपल्या आयुष्यात काही समाधानच नाही, समोरचा व्यक्ती किती खुश आनंदी आहे, त्याच्या आयुष्यात सगळं छान आहे असं आपल्याला वाटतं आणि आपल्याला आपलाच तिरस्कार वाटायला लागतो. म्हणून सांगते, स्वतःची बरोबरी दुसऱ्यासोबत कधीही करू नका. स्वतःचं ध्येय काय आहे, स्वतःला महत्वाचं काय आहे त्याच्यावर फोकस करा आणि त्याच्यावर काम करा आणि आपल्या आयुष्याची वाटचाल पुढे चालू ठेवा. नियम पाचवा, दुसऱ्याला खुश ठेवण्याचा कधीही प्रयत्न करू नका. लोकांचा जास्त विचार करू नका आणि लोकांना इम्प्रेस करण्याचा तर बिलकुल प्रयत्न करू नका, कारण तसं केल्याने तुमचं रिमोट कंट्रोल त्याच्या हातात दिलं जाईल आणि जसा तो बटन दाबेल तसं तुम्ही वागायला सुरुवात कराल. म्हणून स्वतःचं रिमोट कंट्रोल स्वतःच्याच हातात ठेवा, दुसऱ्याच्या हातात देऊ नका. स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका. मला हा असा बोलला, मला तो तसा बोलला, मला त्याने फोनच केला नाही, त्याने मला मेसेजच केला नाही, त्याने माझ्या फोटोला लाईकच केला नाही, या गोष्टीमध्ये स्वतःचं मन दुःखी करू नका. स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका. स्वतःला सांगा, स्वतःला आरशापुढे उभे करा आणि स्वतःला सांगा की मी सुंदर आहे, मी छान आहे, माझे केस छान आहेत, मी गोरी आहे, माझी स्किन छान आहे, मी खुश आहे आणि मी अशीच खुश राहणार.